या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259.
रोल.
नमस्कार. श्री गणेश संकल्पसिद्धी मित्र मंडळ, आम्ही आज ना पद्मनाभ स्वामी टेम्पलचं आयोजित केलेलं आहे केरळचं आणि दर्शनला एवढं गर्दी पडले ना, बघू शकतो तुम्ही मागे.
किती दिवस लागले केरळचा तुम्ही हा देखावा साजरा केला?
देखावा साजरा करायला आम्हाला 10 ते 12 दिवस लागले.
काय कोणाकोणाचा सहभागी लाभला यामध्ये?
आमचं पूर्ण मंडळाची टीम, पूर्ण मंडळाची टीम.
नागरिकांना काय म्हणून आवाहन कराल तुम्ही?
दर्शनाला यावं म्हणून आवाहन करतोय.
हे केदारनाथचा देखावा तुम्ही केलेला आहो या ठिकाणी, केरळचं देखावा या ठिकाणी सादर केलेला आहो, याचा सूचना कसं सुचला तुम्हाला की देखावा हा सादर करावा म्हणून?
यावर अचानक असं की वाटलं की काहीतरी वेगळं करावं यावर्षी म्हणून ना, असं सुचल्यामुळे आम्ही केलेलं आहे.
किती वर्षापासून करता असं?
हे पहिल्यांदा आहे असं देखावा केलेला आहे. दरवर्षी याच्या पुढे पण आम्ही प्रोत्साहन अजून पुढे चांगलं चांगलं करू म्हणून आमचं इच्छा आहे.
आज मी राहुल गंदुरे, पोलीस आयुक्तालयकडून मी समीक्षक म्हणून काम बघतो. त्याचबरोबर या भागातलं मी सामाजिक कार्यकर्ता आहे. आज इथे श्री गणेश संकल्पसिद्धी मित्र मंडळ, श्री सुरेश राजू कोप्पंडा यांच्या नेतृत्वाखाली आज पद्मनाभ मंदिराचं जो सजीव देखावा करण्यात आला आहे, असं वाटतंय की आतमध्ये गेल्यानंतर साक्षात पद्मनाभ मंदिरातले देवच तिथं विराजमान झालेत, इतकं प्रसन्न वातावरण झालं आहे. आणि नीलमनगर अशा कामगार भागामध्ये इतका उत्कृष्ट देखावा या मंडळाने केल्याबद्दल या मंडळाचं मनापासून मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
मी कोडल गट्टू.
ते परत भरून ठेव लागतं ते त्याच्याने घेऊन ये ते कुठं घेऊन आलं?
అన్న బొట్టులు ఏంచి అలౌడ్ లేదు, బొట్టు కంపల్సరీ.
आला बघ.
ए संतोष, संतोष.
ఏ
ఒక్క మినిట్, ఒక్క మినిట్.
Back side, back side.
మళ్ళీ ఒకసారి తీసుకుందాం మనం. వెంకటరమణ గోవిందా! ఆపద మొక్కులోడ గోవిందా! అనాథ రక్ష గోవిందా! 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 ఏడుకొండలవాడ గోవిందా! వెంకటరమణ గోవిందా! ఆపద మొక్కులోడ గోవిందా! అనాథ రక్ష గోవిందా! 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 మరి
Venkataramana Govinda!
Vaishnavi skin hair and laser clinic, आपल्या व्यक्तिमत्वात व विश्वासात भर पडण्यासाठी, आपले व्यक्तिमत्व खुलून दिसण्यासाठी आजच आपल्या जवळच्या Vaishnavi skin hair and laser क्लिनिकला अवश्य भेट द्या. इथं सर्व प्रकारच्या लेझर ट्रीटमेंट उपलब्ध आहेत. परमनंट हेअर रिडक्शन तसेच कार्बन लेझर ट्रीटमेंट, वांग, मस व चेहऱ्यावरील पुरळ यावर अत्याधुनिक लेझर मशीननं उपचार केले जातील व मांडीवरील, चेहऱ्यावरील किंवा हातावरील एक्स्ट्रा फॅट रिडक्शनसाठी 7D HIFU laser machine, hair रिग्रोथसाठी PRP treatment, केसांसाठी व चेहऱ्यावरील सुरकुत्या तसेच अकाली वृद्धत्व यावर PRP treatment उपलब्ध आहे. 15 in 1 hydra व ऑक्सिजन you machine चेहऱ्यावरील काळपटपणा दूर करण्यासाठी किंवा चेहऱ्यावर चेहरा निखळ व सुंदर व तजेलदार दिसण्यासाठी अत्याधुनिक मशीनचा आजच लाभ घ्यावा. तसेच त्वचेचे आजार किंवा अकाली केस पांढरे होणे, केसांमध्ये कोंडा होणे, सोरायसिस यासारख्या विविध आजारांवर योग्य ते उपचार केले जातात. याशिवाय त्वचेच्या विविध सेवा सुविधांसाठी एकदा अवश्य डॉक्टर श्वेता जयंत होले पाटील यांच्या क्लिनिकला अवश्य भेट द्या. Proprietor doctor Shweta Hole Patil, Jayalakshmi residency 3, पत्ता 328/35, new Pachhapeth, Walchand college boys hostel समोर, सोलापूर. Clinic phone number 9326203399.